ते काय आता परत आपण घरी आलोय. काय माहित सुकतील का नाही. तर
केव्हा आलं?
आत्ताच आलो, सकाळी सकाळी आलो. ही बघा, ही आई आहे, काय बनवते?
हा हा कोण गेला? हा केव्हा कॅमेरा घेतला?
हो कॅमेरा घेतलाय.
अरे वा, कोणची आई येईल?
हा दिसतंय बघ, ह्याच्यात दिसणार तू. चड्डीवर फिरायची मजा वेगळी आहे. <laughs> मुंबई टू कॅलिफोर्निया चड्डीवर. नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने H B Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचा व्हिडिओ आपल्याला थोडा डिफरंट आहे. आज आपण कोकणातल्या आपल्या घरात आलो आहे. कोकणात आपलं एक छोटंसं घर आहे, देवगडचं राहणार आहे मी. तर माझ्या मागे जे बघताय हे आपलं कोकणातलं घर आहे, एक छोटंसं घर आहे. तर येणाऱ्या आता दोन व्हिडिओंमध्ये, दोन किंवा तीन व्हिडिओंमध्ये जसं असेल, मी दोन दिवसासाठी गावी आलो आहे, तर दोन दिवसासाठी मी आज आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण घराची टूर करणार आहे. आपलं घर कोकणातलं कसं आहे, काय काय आहे, कोण कोण लोकं राहतात आणि आजूबाजूचा परिसर दाखवणार आहे. तसंच गावचं मंदिर वगैरे थोडंफार जे काय असेल ते दाखवण्याचा मी इकडे प्रयत्न करणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ नक्कीच बघा. तर आता आपण आपल्या घराचे आहे बघा, अशा प्रकारे माझं घर आहे. हा पार्किंग एरिया, अंगण आहे. अशा प्रकारे इथे तुळस आहे आणि हे संपूर्ण माझं घर आहे. इकडून असं बघाल तर इथपर्यंत आपलं पूर्ण घर आहे. तर आतमध्ये जाऊया, पूर्ण मी होम टूर करतो. हे बघा अंगण बघाल तर आता मी इकडून अंगण दाखवतो तुम्हाला. एवढं छान वाटतं ना गावी. खरं तर ना मी खूप कमीच येतो गावी, पण आता गणपतीची तयारी करायची होती, यंदा आपली वर्सल होती, तर म्हणून थोडं दोन दिवस अगोदर येऊन तयारीचं कसं काय आहे ते ब बघायचं होतं. आईने तसं बऱ्यापैकी रूम वगैरे क्लीन करून ठेवलेला होता, तर आईची पण मी ओळख करून देतो. तर चला बघूया आतमध्ये. हे बघा अशा प्रकारे लाईट लाव. हे बघा, हे बघा. तर घराचं आता सुरुवात करण्यापासून ना इकडे बघा, इथे ना स्थापना जर तुम्हाला दिसत आहे, हे पप्पांनीच लिहिलेलं आहे. हे बघा, तर दोन हजारमध्ये सत्तावीस एप्रिल दोन हजारमध्ये आम्ही हे घराचे नवीन बांधकाम केलेली होती, पूजा केलेली होती. तर अशा प्रकारे मेन एंट्रन्स आहे हा. आणि हा माझा भाऊ आहे, मोठा भाऊ आहे सुशील.
होय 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 होय.
हा ते बघा, हे अशा प्रकारे मेन मधली जागा आहे आणि इथे तीन रूम आहेत आणि इकडे तीन रूम आहेत. तर देवाच्या खोलीपासून सुरुवात करूया. हे बघा, देवाची खोली आहे.
वर अशा प्रकारे.
कॅमेऱ्यात दिसता.
आणि ही मोठ्या दादाची आहे, ही आपली खोली आहे आणि ही काकांची खोली आहे.
हो हो.
तर आता बघूया आई कुठे आहे. हे बघा अशा प्रकारे. तो आज खाने में क्या है? आज खाने में शायद बटाटे बनवत आहेत. आणि ह्याच्यात काय आहे बघूया. डाळ झालेली आहे वाटतं आणि बटाटे बनवते. बटाटा आहे. हा, हे बघा इकडे आईची ओळख करून देतो.
हा हा हा.
ही बघा, ही माझी आई आहे, मोठी आई आहे.
काय? हा.
ही असते गावाला इकडे. तर गावचं जे काय आहे ना हे आईच बघते. ही बघा, ही माझी आई आहे, मोठी आई आहे. तर अशा प्रकारे हा दादाची खोली आहे. ही बघा, हे किचन एरिया आहे, ते बेसिंग वगैरे, हा हॉल अशा प्रकारे. तर असंच आपण खाली पण जाणार आहोत. खाली आजूबाजूचा परिसर कसा आहे ते पण दाखवतो. तर इकडून दादाच्या खोलीत आहे बघा, इकडून दादाच्या खोलीतून बाहेर पडल्यावर इकडे समोर अंगणात पण येता येतं. ही टाकी आपली आहे.
हा, हो हो हो, पहिली जुनी आहे.
हा, अच्छा, ती तिकडे होती ती.
ती तिकडे होती ती
अच्छा, तर हा हे बघा, आता हे मागच्या बाजूची हे बाजू आहे. आपण त्या बाजूला बघितली ती पुढची बाजू होती. आता आपण मागच्या बाजूला आलो आहे घराच्या. तर मागच्या बाजूला हे बघा अशा प्रकारे ही वय घातलेली आहे आपण. हे कॉमन संडास बाथरूम आहे, काय असेल सगळ्यांसाठी म्हणून आहे, प्रत्येकाचं वेगवेगळ्या प्रत्येकाने बांधलं आहे, पण हे कॉमन आहे. हा इकडे असा एरिया आहे, इकडे दोन टाके लावलेले आहेत. तर अशा प्रकारे हे बघा, आता इथून समोर बघाल तर तो समोरचा हे आहे, हा जो दरवाजा आहे हा मागचा दरवाजा आहे, हॉल आहे, हा हॉल आहे.
हॉल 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 आहे, हॉल हॉल आहे.
हे बघा अशा प्रकारे आहे. तर गणपती जे आहे ना, आपण गणपती इकडे बसवतो.
हो हो.
हे बघा तिथे मंडपी वगैरे लावलेली आहे. तर गणपती वगैरे आपण इकडे बसवतो असं आहे. हे बघा, एकदा खाली जाऊन बाहेरून पुन्हा एकदा दाखवतो.
पाऊस नाही.
हे बघा,
माका टावेलावर काढू नको हा.
<laughs>
नको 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 काढू.
हे बघा अशा प्रकारे आहे. आणि
टावेलावर काढू नको.
हा एंट्रन्स आहे.
टावेल गुटाळे म्हणजे माका टावेल नाही तर माका कपडे बिपडे किंवा काम केल्यासारखे काय वाटणार नाही.
हे बघा, घरासमोरून आपल्या लालपरी जाते.
ते आई हे कितीची गेली? हे बघा आता तिकडे समोर बघताय ना, समोर तिकडे जंगल दिसते, ही मोठी मोठी झाडं दिसते, त्या बाजूला जरा पुढे येतो मी, ती पण आपलीच जमीन आहे. आता मला ह्याच्यातलं काय जास्त माहीत नाही आहे. तर ही जी जमीन आहे समोरची ती पण आपलीच आहे. रस्त्याच्या पलीकडे हा रस्ता आहे आणि आपला गेट आहे. समोरचं हे जे एवढं सगळं जंगल दिसतंय हे सगळं आपलंच आहे. अशा प्रकारे तर आपलं खाली आता खाली पण एकाला आपल्याला खाली पण जायचं आहे ठुकलूरांकडे, तर तिकडे पण तुम्हाला भेट करून देतो. तिकडे पण आई आहे एक, तर त्यांची पण भेट करून देतो. खाली जाऊया आपण, तर बघूया. चल येते तू खाली. तर आता आपल्याला खाली जातोय, तर खाली जाऊया. वाट खूपच हे झाली आहे इकडे ना. पहिला आमचा पेरू होता, आता हा माड पण जुना आहे तसा. पहिला इकडे एक पेरू होता आणि बाकी ही अशी इथे खाली जाऊया, बघूया खाली आहे काही घसरायला. इकडे हळद लावली आहे वाटतं. हे बघा वाट खूपच अडचणीची झाली आहे. बघूया ही आहे का आता माहीत नाही, नंतर परत मी येणार आहे. पण आता पण कॅमेरा चालू केलेला तर म्हटलं बघूया आहे का. तर चल तर आहे का. ही बघा आता आता मांजर भेटली. तर हे आता आपण आलो इकडे दादाकडे. कुठे आहे?
तुझे बाहेर आले. हा? हा? केव्हा आलं?
आत्ताच आलो सकाळी, सकाळी आलो.
हा?
ही बघा ही आई आहे, काय बनवते?
हा? हा? कोण बा? हा?
हो कॅमेरा घेतलाय.
जेवण कॅमेरा घेतला. अरे वा, हे कोणची आई येली?
हा दिसते बघ ह्याच्यात दिसणार ते. आई नाही आली, दोघंच जण आलोय.
तो आई नाही गेली
हा नाही आई नाही आली, दोघंच आलोय. मग सकाळी जाऊ परत.
म्हणजे
जरा रूम थोडीशी क्ली साफ करायची होती.
म्हणून सकाळी चाललास
हा म्हणून आलो. म्हणजे आता आलोय सकाळी, उद्या दुपारपर्यंत जाईन.
म्हणजे.
काय बनवलं तू?
आणि गणपती जेवण बनवचा माका झपता डाळ
गणपती ते येईन परत. दादा कुठे आहे? काय बनवते?
व डाळ बनवतोय डाळ जेव मग.
शेंगा टाकल्या वाटतं. नाही बनवते पण मी येईन परत, मी असंच आलो हे करून.
कोण बारके बरा. हा हा ये.
हा बरे आहे, तू बरी आहे ना?
हा
तू बरी आहे ना?
मी ह्या मस्तपैकी जेवण बनवतोय. हा जेवण जा ता बनवी तकलीने जेवील.
बरी आहेत ना मग येते बघू बार.
हा बरं, नाही मी असंच आलो खाली, म्हटलं बघूया काय करते.
हा बस चहा घे.
नाही नाही नको, काय देऊ नको.
चहा घेणार.
हे बघ, हे अशी खोली आहे आईची. तिकडे एक रूम. टी व्ही कशाला लावली आहे? दादा कुठे आहे? दादा
दादा आताच गेलो.
हा
दादा आताच त्याच्या बाहेर गेलो, येत आता.
अच्छा ठीक आहे, ठीक कर तू काय ते, मी असंच आलो, येईन परत मग संध्याकाळी.
किलो काय पाठवते. बस. अरे असं काय नाही, मी येईन आता.
नको वर नको येऊ, मी येईन मग.
बारक्यात बघू घे. मी काय
नाही घेऊन आलोय, घेऊन नाही आलोय, दोघंच आलोय, दोघंच आलोय.
तर अरे त्याला वार
आजचाच दिवस आहे, एकच रात्र आहे ना.
मी म्हणते बारक्या पण साठी येत होत.
काय नाही मग बघू, गणपतीत आणलं तर आणू, नाही तर
आई तिला हाणल्याचं म्हणजे काय?
अरे आता धावपळ होईल ना परत.
गणपती तुझा.
तर दुपारचं जेवलोय आता आणि थोडं म्हटलं वाडीत फिरून येऊया. तर आता प्रगतीकडे सासरवाडीत जायचं आहे, तर तिकडे पण बघूया. तर चालतच रस्ता आहे आपल्याला, एक वीस मिनिटाचा रस्ता आहे. तर ही अशी वाडी आहे आणि हे जे आहे गांगेश्वर सांस्कृतिक कला केंद्र शिरगाव. तर हे आपलं पूर्ण वाडीचं एक सभागृह म्हणून आहे, काय कार्यक्रम वगैरे असतील तर इथे होतात. बाकी हे बघा शेतजमीन अशी वाडी आहे. तर जेवायचं जिरवायचं पण आहे, म्हणून म्हटलं चालतच जाऊया एक दहा मिनटं खालून चालत हळूहळू चालायला पण भेटतंय. हे बघा अशा प्रकारे. पावसाचं आता काय माहीत नाही, पाऊस प्रगती छत्री घ्यायला विसरली आहे आणि पावसाचं काय माहीत नाही आता पडतोय नाही पडतोय. वीस मिनटं तरी नाही पडला तर पोचू आम्ही. नंतर तिकडून बाजारात जायचं आहे तर बाजार पण दाखवेन आणि मंदिरात जायला भेटलं तर मंदिरात पण आपण जाऊया. तर पावणादेवीच्या मंदिरात पण जायला भेटलं तर छान होईल, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू आता चालतो हळूहळू अशा प्रकारे. गावी येऊन ना चड्डीवर फिरायची मजा वेगळी आहे. <laughs> मुंबई टू कॅलिफोर्निया चड्डीवर. हे बघा शेती कशी केली आहे, भात लावलाय. यंदा पावसाने पूर्ण वाट लावून टाकली आहे, पावसाने पूर्ण वाट लावली. यंदा कोणतंच पीक घेता आलं नाही आहे. फळांचं पण काही आंबा फणसाचं मेमध्येच पाऊस सुरू झाला तर ते पण वाट लागली, प्लस शेतजमिनीची पण वाट लागली. तरी लोकांनी पेरलं आहे बऱ्यापैकी, पण म्हणावं तसं यंदा पाऊस झाला नाही आहे, अवकाळी पाऊस झाला आहे, त्यामुळे बरीचशी वाट लागली आहे.
तर आता आपण इथपर्यंत आलो आहे. ही निम्मतवाडीची वेशीवर आहोत आपण, म्हणजे इथपर्यंत चार घरं मोजली जातात. हे येतात तिघं राखणदार आपले.
इकडे की इकडे?
असं असं सरळ. हे बघा, निम्मतवाडीची ही हद्द होती. त्या बाजूला काजरवाडी आहे आणि इकडे आता आपण ह्या बाजूला हायवेला चाललो आहे. कोणती वाडी? हे बघा, आता आलो आपण कापीच्या रायजवळ. अशा प्रकारे कापीच्या रायाचं मंदिर आहे. तर इकडे येते वेळी किंवा जाते वेळी प्रत्येकजण इकडे पाया पडूनच जातो, किंवा ट्रॅव्हलर्स वगैरे जेव्हा येतात तर इकडे आपल्याला नारळ द्यावाच लागतो प्रत्येक वेळेला. तर कापीच्या राईच्या इकडे आपण पण पाया पडलो आणि आता इथून पुढे दोनच मिनिटावर आहे. प्रगती किती चालायचं आहे आणखीन?
चला,
चला म्हणते. पाऊस सुरू झालाय जोरात.
मला माहिती
पोचलोय, दोन मिनिटावरच आहे. जोरात चालू झालाय. तरी बोलतोय हिला पळ पळ.
पळालो पाहिजे.
हा आहे बघा, झालं कल्याण. इधर से जय माता दी. बघा तिकडे आहे. थांब रे. हे बघा, हा कुठून आला आता?
दोन एवढं थांबणार. ए, कधी लावला हा कोपरा? कधी लावला
हे बघा, कोपरा इथे शेती केली आहे.
हा? कशाला लावला कोपरा? मध्येच हा नव्हता लावला कधी.
आज पाऊस जोरातच चालू झाला.
मग ह्याला पाया पाया
पाय आहेत तेवढे ना. हे बघा, आता पोचलो आपण. वगैरे आमचा पाहुणचार होईल ना. <laughs> अशा प्रकारे.
तर प्रगतीकडून जाऊन आलो, परत येते वेळी बंड्याने आंबेखोलमध्ये सोडलं, थोडंसं तिकडे फरसाण वगैरे घेतलं. आता मराठी माणूस काय करतो माहीत नाही, पण कोकणात येऊन हे बघा एक हे दाखवायचं होतं, राजू फरसाण मार्ट म्हणून आहे. तर कोकणातला जेवढा मेवा आहे सगळा इकडे भेटतो. तर मी एक तुम्हाला वरवर दाखवतो आहे बघा. तर सगळं आपलं काजूपासून सगळं फरसाण वगैरे सगळं सगळं इकडे भेटतं. तर माणूस आपला कोकणातला नाही आहे, मराठी माणूस नाही आहे, बाहेरचे काहीतरी कर्नाटक किंवा आंध्र प्रदेशची लोकं आहेत, पण एवढी मोठी फॅक्टरी टाकली आहे ना तिकडे. तर मराठी माणूस खरंच काय करतोय कोकणात माहीत नाही. तर बाकी क्वालिटी वगैरे छान आहे. स्टार्टिंगला म्हणतात, मला माहीत नाही, स्टार्टिंगला म्हणतात छोट्याशा एकाशा छोटंसं स्टॉल टाकलेलं आणि तिथून सुरुवात केली, ते आज एवढं मोठं प्रोडक्शन त्याने उभं केलं आहे तिकडे. तर असंच आपण पण काहीतरी बघूया आता कसं काय आहे, पण प्रोडक्ट वगैरे खूप छान आहेत.
कोणता नोट?
तो मित्रांनो हे माहिती आहे का काय आहे, हे काय माहिती आहे का?
रेडमी.
गुलगुले लहानपणी मिळायचे. आता त्या राजू फरसाणमध्ये आपण गेलेलो ना, त्याच्याकडून घेतले. बघूया म्हटलं कसं आहे टेस्ट. भरपूर भरपूर म्हणजे जवळजवळ लहानपणी खाल्लेले ते आता मला भेटले. म्हटलं प्रगतीला चल वाटेतच फोड, बघूया कसे आहेत. आजचा पूर्ण दिवस असा होता. सकाळी उतरलो, साफसफाई झाली, त्यानंतर जेवण झालं, प्रगतीकडे जाऊन आलो. बाकी थोडंफार गणपतीला काय लागणार आहे, गॅस शेगडी वगैरे ते सगळं झालं. त्यानंतर आता ते मार्ट पण दाखवलं तुम्हाला. मंदिरात जायची इच्छा होती, पण सध्या व्हेकल अवेलेबल नाही आहे आणि आपल्याकडे लिमिटेड टाईम आहे. परत मला सकाळी दुपारची ट्रेन आहे, परत ती घाई आहे. तर आता जे काय आणलं आहे ते सामान व्यवस्थित लावून पॅक करून परत उद्या मुंबईला जायचं आहे, परत सोमवारी आपल्या ड्युटीवर हजर. बघू कसं काय, अजून सुट्टीचं नक्की नाही आहे, प्रगतीच्या पण सुट्टीचं नक्की नाही आहे, आपल्या पण नक्की नाही आहे. देवा काळजी कसं काय होतं आहे, तयारी तर पूर्ण जोरात आहे. तर नक्कीच तर बघूया रात्रीला जेवणाला काय आहे, सगळं सा अशा प्रकारे आहे. आता याच्यापुढे आपण गावी नक्कीच रोज येण्याचा प्रयत्न करणार आहोत. रोज नाही, <laughs> महिना टू महिना किंवा दोन महिन्यांनी किंवा सहा महिन्यांनी, त्या प्रकारे तयारी केली आहे. तर आजचा हा व्हिडिओ कोकणातला तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा, आणि असे व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपण याच्यापुढे असे व्हिडिओ नक्कीच टाकत जाऊ.